धुवाधार पाऊस असताना सुद्धा भर जहांगीर येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा, पोलीस बंदोबस्तात संपन्न. पोळा हा सण श्रावण अमावस्या किंवा भाद्रपद अमावस्या, पिठोरी अमावस्या या तिथेला प्रथेनुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक मराठी सण असून हा विशेषतः विदर्भात भव्य पातळीवर साजरा केला जातो. आज वर्षभर शेतात राबराब राबणाऱ्या बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. बैल हा शेतकऱ्यांचा खरा मित्र असतो. त्यामुळे आजच्या दिवशी बैलांना गावात प्रत्येक घरोघरी घेऊन जातात व तिथे बैलांची महिलाकडून पूजा होते व गोड पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. भर जहांगीर येथे आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. दिवसभर धो धो पाऊस बरसत होता. एवढ्या मुसळधार पाण्यात सुद्धा भर जहांगीर येथील बैलप्रेमींनी आपल्या बैलांना आंघोळ घालत उत्कृष्ट पद्धतीने रंगरंगोटी करून सजावट केली होती. भर जहांगीर येथे पोळा भरल्यानंतर मंगलाष्टके म्हणण्यात आले. पोळ्याचे मानकरी मान माननीय रघुनाथ महाराज जुना मठ एक जोडी, रतन रत्नाथ संस्थान मठ एक जोडी, माजी खासदार अनंतराव देशमुख एक जोडी, चोपडे पाटील एक जोडी, गरकळ यांची एक जोडी, सानप यांची एक बैलजोडी, काष्टे यांची एक जोडी, महाजन यांची एक जोडी, अरुण अकमर यांची एक जोडी, मधुकर नाईक यांचा अर्धा मान असे साडेनऊ मान आहे. बैल जोडी रांगेत उभ्या करतात. कुमकुम टिळा लावून नैवेद्य भरवण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक रामेश्वर चोपडे सेनगाव, माजी नगरसेवक सुभाष चोपडे पाटील, अशोक चोपडे वार्ताहर, प्रकाश तात्या चोपडे, विठ्ठल चोपडे पाटील, भीमा सानप, एकनाथ चोपडे, महादेव चोपडे, लक्ष्मण चोपडे, संजू चोपडे, ज्ञानेश्वर चोपडे, संतोष गिरी यांच्या हस्ते बैलांना नैवेद्य भरवण्यात आला. पोळा सण यशस्वीतेसाठी माजी सरपंच रघुनाथ गरकळ, सत्यनारायण फुंके, चेअरमन अरुण अकमार, भगवान पतवार, डॉक्टर रामेश्वर पांडे, राम पांडे, डॉक्टर महादेव कोरकणे, बेलाप्पा अकले, गजानन लोखंडे, बबन सभा दिंडे, सुखलाल बिजोरे, राजू भारती, नितीन जिरवणकर, माजी सरपंच सुधाकर काळदाते, भारत चौरे, दौलत ठाकूर, किसनराव गीते, बळीराम चोपडे, विलास तायडे कोतवाल, देवराव कांबळे गावकर यांनी यशस्वी प्रयत्न केले. रिसोड पोलीस स्टेशनचे P S I Ashok Gite, Jamadar Gaikwad, police constable Iratkar, home guard Paithankar, Nakat यावेळी मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांनी बैलपोळा हा सण शांततेत पार पाडण्यासाठी चोख असा बंदोबस्त बजावला. पोळ्याचे मानकरी रामेश्वर चोपडे.